श्री काळभैरवनाथ देवस्थानच्या वतीने लेकी जावयांची पंगत, सारोळा बद्दी देवस्थानचा अनोखा उपक्रम. अहमदनगर ही अध्यात्माची परंपरा लाभलेली भूमी म्हणून ओळखली जाते. याच अहमदनगर शहरापासून 10 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या नगर जामखेड रोडवरील सारोळा बद्दी गावात अनोखा उपक्रम पार पडला. सारोळा बद्दी गावातील कालभैरवनाथ मंदिर हे 300 वर्षापूर्वीचे असून हे देवस्थान कालभैरवनाथ जागृत देवस्थान आहे. या देवस्थानची ओळख ही नगर तालुक्यातील आगडगाव येथील कालभैरवनाथाचा लहान भाऊ अशी आहे. याच देवस्थान गावकऱ्यांच्या वतीने गावातील सर्व लेकी आणि जावयांची पंगत हा उपक्रम त्यांनी गावात राबवला. तसेच एक दिवस कीर्तन महोत्सवाचे देखील आयोजन करण्यात आलं. या निमित्ताने जावयांना कुर्ती, पिवळा शॉल तसेच लेकींना लाल रंगाची साडी हा पोशाख देण्यात आला होता. या निमित्ताने माजी आमदार शिवाजी कर्डिले यांच्या हस्ते श्री काळभैरवनाथ यांना अभिषेक घालण्यात आला. श्री काळभैरवनाथ यांची गावातून भव्य दिव्य अशी ग्रामप्रदक्षिणा काढण्यात आली. या ग्रामप्रदक्षिणेमध्ये बालवृद्धांपासून वयोवृद्धांपर्यंत सहभाग घेतला होता, तर बालचिमुकले भगवे ध्वज घेऊन सहभागी झाले. यावेळी रथाला भव्य अशी फुलांची सजावट करण्यात आली असून फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. रामकृष्ण हरी जप करत गावकरी मोठ्या आनंदाने या अनोख्या सोहळ्यात कार्यक्रमाला हजर होते. कार्यक्रमाला आलेले लेकी आणि जावई यांच्या हस्ते श्री काळभैरवनाथ यांची महाआरती करून समाज प्रबोधनकार हरिभक्त पारायण इंदोरीकर महाराज देशमुख यांचं कीर्तन संपन्न झालं. श्री काळभैरवनाथ देवस्थानच्या वतीने अनोखा उपक्रम हाती घेतल्यामुळे उपस्थित असलेल्या लेकी जावयांकडून कौतुक होत आहे. यावेळी खासदार निलेश लंके, माजी आमदार चेअरमन शिवाजीराव कर्डिले, डॉक्टर जगतापताई, आमदार बबनराव पाचपुते यांचे चिरंजीव विक्रम पाचपुते, बाळासाहेब हराळ, संदेश कारले, संपत म्हस्के, माणिक विधाते, प्रवीण कोकाटे आणि काळभैरवनाथ ट्रस्ट आगडगावचे अध्यक्ष बलभीम कराळे यांसह श्री काळभैरवनाथ देवस्थान सारोळा बद्दी अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. हा कार्यक्रम रविवारी 30 जून रोजी दुपारी 11 वाजता संपन्न झाला.
आपल्याला माहिती का स्थापना करायची होती, सुरुवात करायची होती. त्या दिवशीच आता भीमराव तुमच्या पुढाकाराने, सगळ्याच्या सहकार्याने मला इथं या कार्यक्रमाला येण्याची संधी मिळाली. त्याच्यानंतर मूर्तीची प्रतिष्ठा झाली. त्याच्यानंतर कळसाचा कार्यक्रम सुद्धा झाला. आणि आज मला असं वाटतं जो अभिषेकाचा कार्यक्रम माझ्या हस्ते ठेवला त्याबद्दल आपल्या सर्वच ग्रामस्थाला, गावकऱ्याला मनापासून निश्चितपणे त्या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि मी महाराष्ट्रात का म्हणलो, कशामुळे म्हणलं, तर महाराष्ट्रामध्ये अनेक धार्मिक कार्यक्रम होतात, अनेक सप्ते होतात, अनेक मोठमोठे त्या महाराज बोलवले जातात, परंतु असा वेगळा हा कार्यक्रम मला असं वाटतं पहिल्यांदाच माझ्या राजकीय जीवनामध्ये पाहायला मिळण्याचं काम खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी घेत आला. त्याचं कारण मी आपल्याला सांगतो का आतापर्यंत आपण पाहतो ज्या काही लेकी आपल्या मुली ज्या असेल त्या ज्या काही बाहेर गेल्या जे जावई बापू असतील ते आता मला एकत्र येण्याच्या दृष्टीने सगळ्याचा विचार एकत्र येऊन त्या ठिकाणी आपण आपल्या ज्या त्या समस्या असतील त्या मांडावा आणि सगळ्यांनी एकत्र येऊन मला असं वाटतं आमच्या मुलीला सुद्धा मला असं वाटतं साड्या आपल्याला दिल्या, साड्या सगळ्यांना दिल्या. राजकारण राजकारण होतच असतं, परंतु राजकारण कुठं थांबायचं, कुठं सुरू करायचं, कुठं थांबायचं आणि कुठं आपण सगळ्या गावकऱ्यांनी एकत्र धार्मिक कार्यक्रमामध्ये यायचं याचा जर आदर्श घ्यायचा असेल तर आपण सारोळा बद्दीच्या ग्रामस्थाकडून नक्की निश्चितपणे घेण्याचं काम केलं पाहिजे. असं कधी मला पाहायला मिळालं नाही. जावयाला आणि सुनाला आपण पाहतो का लग्न झाल्यानंतर फक्त आमरसाच्या सणाच्या दिवशी आपण बोलतो, त्यांचा सन्मान करतो आणि त्याच्यानंतर मला असं वाटतं त्याच्याकडे काय दुर्लक्ष 100% होण्याचं काम होतं. आज ज्या काय आपल्याला माहिती आहे का ज्या लेखी आता काहींचं वय मला वाटतं 40 वर्ष असेल, काहींचं 50 वर्ष, काहींचं 70 60 वर्ष, काहींचं 65 वर्ष असेल आणि आपल्या जावयाचं सुद्धा तेवढंच वय मला असं वाटतं आपल्याला असेल. त्यांना मनाला मला असं वाटतं किती मोठेपणा वाटला असेल, त्यांना किती ऊर्जा मिळाली असेल हे आपण शब्दामध्ये सांगू शकत नाही. एवढा सन्मान तुम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन करण्याचं काम केलं, धन्यवाद दिले पाहिजे. आणि याचा आदर्श मला असं वाटतं नुसता नगर तालुक्यानेच नाही तर महाराष्ट्राने आपल्या गावचा जो काय आदर्श निर्माण करून दिला तो आपण आता महाराष्ट्राने त्याचा आदर्श घ्यावा.
खरोखरच गावाने सर्व लेकींना व जावयांना बोलावलं, त्यांना कपडे जेवणाचा कार्यक्रम केला, त्याबद्दल मी सर्व जावई लेक यांच्या वतीने सारोळा बद्दी ग्रामस्थांचं मनापासून स्वागत करतो आणि आभार मानतो.
माझे हे धार्मिक प्रवृत्तीचं गाव आहे. जिथं धार्मिकतेचा वसा जपला जातो ना त्या ठिकाणी असे कार्यक्रम होत असतात. हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. नाही तर बऱ्याच गावांनी <clears throat> कार्यक्रम होतात, कुठं जत्रा होत्यात, कुठं काय होतात, पण इथं एक वेगळा कार्यक्रम आहे. मी पुन्हा एकदा आणि मंदिराचा पण सभा मंडपाची काय काळजी करू नका, देवाच्या बाबतीत काय काळजी करू नका. मला देवाच्या कामाला मागावं लागत नाही. हा, तुम्ही जशी माळकरी आहे तसं मी पण धार्मिक प्रवृत्तीचा माणूस आहे. मी तर बऱ्याच वेळा म्हणत असतो, ज्या गावातले मंदिरं चांगले आहे ना ते गाव गुन्ह्या गोविंदाने नांदतं, आणि ज्या गावातल्या मंदिरांची दुरावस्था आहे ना त्या गावातल्या पोलीस स्टेशनला रेकॉर्ड बघायला जाऊन रोज भांडणं असतात, रोज कुटाणे असतात. त्यामुळं मंदिरं चांगली झाली पाहिजे. मंदिरच म्हणण्यापेक्षा कुठल्याही समाजाचे धार्मिक स्थळ असो ते एकदम चांगल्या पद्धतीचे झाले पाहिजे. धार्मिक स्थळं असो, तुमच्या शेवटचा विधी कर्म करणाऱ्या ठिकाणं सुद्धा चांगले पाहिजे. हे विचार करणारा माणूस आहे. त्यामुळं काही काळजी करू नका. आता आताशी आमची सुरुवात झाली. आता अधिवेशन काल परवा जाऊन आलोय, आजच आलोय, जाऊन आलोय. तर आता थोडा अंदाज घेतोय आणि करतोय.
कालभैरव मंदिरामध्ये आज ज्यांचं कीर्तन झालं अशा हरिभक्तपरायण इंदुरकर महाराज यांनी दिलेला आपला कौटुंबिक आणि सामाजिकरित्या जो उपदेश होता तो आपण सर्वांनी आत्मसात करावा. तसंच मी या गावच्या सर्व मुली आणि मुलींकडचे सासरकडचे त्यांचे घरचे यांच्या सर्वांचा मी मनापासून आभार मानते की एक वेगळी अनोळखी अशी आज कार्यक्रमाला मला भेट देता आलेली आहे की ज्याच्यामध्ये लेकींनी आणि जावयांनी या ठिकाणी पंगत ठेवलेली आहे जेवणाची, की असं फार कमी ठिकाणी कार्यक्रमाला जायला आम्हाला मिळतं आणि ही एक आगळी वेगळी अशी कल्पना डोळ्यासमोर ठेवून मी नक्कीच माझ्या माहेरी सुद्धा हा उपक्रम राबवण्याचा प्रयत्न करेन, कारण की माझं माहेर हे कोल्हापूर या ठिकाणी आहे. तर महालक्ष्मी मंदिराचा अंबाबाईचा परिसरात हा कार्यक्रम जर मला राबवण्याची संधी आली तर मी नक्कीच आपल्या गावाचं नाव उल्लेख करून मी हा तिथं करण्याचा प्रयत्न करेन. तसेच मला एवढंच सांगायचं आहे की सर्वप्रथम मी डॉक्टर या नात्याने माझ्या माता भगिनींना एकच सांगेन की आपण सर्व कुटुंबाची काळजी घेतो, आपल्या घरच्या मुलांची, आपल्या नवऱ्याची, सासू सासऱ्यांची, पण आपली वैयक्तिक आरोग्याची काळजी घेण्याचा प्रयत्न करा.
गावचे जे ग्रामस्थ इथं अतिशय उत्कृष्ट असा हा कार्यक्रम तुम्ही आखलेला आहे, त्याला सर्व जावयांनी अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये साथ दिली. खरं तर मुलींचं या ठिकाणी कौतुक केलं पाहिजे की आपल्या परिसरामध्ये कोणीच असा कार्यक्रम केला नाही, म्हणून पहिल्यांदा मुलीला आणि जावई, काही काही जावई आमचे थकले तरी आले बिचारे, त्यांचा सन्मान केला, आनंद वाटला या ठिकाणी येऊन. असाही आता ताई जशा म्हणल्या की सगळ्या मुलींनी साथ दिली तर आम्ही मागं पुढं असा कार्यक्रम घेण्याचा निश्चित या ठिकाणी प्रयत्न करू. तुम्ही जे दिशा घालून दिली तुमचं कौतुकच करतो आणि तुम्हाला धन्यवाद देतो. सकाळी 10 वाजल्यापासून बसले बाळासाहेब.
टाळ्या वाजवा. एवढं स्वागत त्यांनी बिचाऱ्यांनी केलंय जावयांना आणि लेकींना. खरं तुम्ही तिथं पावन कुटुंबामध्ये गेला म्हणून आज तुम्ही एवढा चांगला कार्यक्रम केला. सगळ्यांना मनापासून धन्यवाद, शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या आयुष्यामध्ये जो देहभान विसरून हसायला लावायचा का सुंदर आणि अध्यात्मातला एक सुंदर उपक्रम या ठिकाणी पार पाडला. सगळ्यांचे खूप खूप आभार. रामकृष्ण हरी.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, चावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, अहमदनगर.